खोपोली नगरपालिकेच्या मतमोजणीला सुरुवात. निकाल ऐकण्यासाठी खोपोलीकरांची सेंट मेरीज हायस्कूल समोर मोठी गर्दी. खोपोली नगरपालिकेच्या एकतीस नगरसेवक आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी मतमोजणीला सुरुवात झाली आहे. मतमोजणीसाठी दहा टेबल लावण्यात आले असून बासष्ट हजार चौऱ्याहत्तर मतदारांपैकी बेचाळीस हजार चारशे अठ्ठेचाळीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. काही वेळातच पहिला कल हाती येईल. अठरा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर निकाल ऐकण्यासाठी खोपोलीकरांनी सेंट मेरीज हायस्कूल समोर मोठी गर्दी केली आहे. खोपोली नगरपालिकेच्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी झालेल्या मतदानानंतर आज प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झाली आहे. मतमोजणीसाठी दहा टेबल लावण्यात आले असून बासष्ट हजार चौऱ्याहत्तर मतदारांपैकी बेचाळीस हजार चारशे अठ्ठेचाळीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून एकतीस नगरसेवक आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी मतदान केलेल्या खोपोलीकरांनी कुणाच्या बाजूने कौल दिला हे काही वेळातच स्पष्ट होणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.